सोलापूर शहरामध्ये विधानसभेचं वारं मोठ्या जोरात होऊ लागलं ला आहे उत्तर मतदारसंघातील प्रभाग क्रमांक तीन येथे भवानीपेठ शाहीरवस्ती जागृती माता मंदिर परिसरातून महेश कोटे यांची भव्य अशी पदयात्रा काढण्यात आली प्रारंभी जागृती मातेचं पूजन महेश कोटे यांच्या हस्ते करण्यात आलं त्यानंतर पदयात्रेला सुरुवात झाली कणकेमंगल कार्यालय शाहीर वस्ती होमकरनगर दार्गे प्लॉट सोनानगर घोंगडेवस्ती परिसरामध्ये भव्य अशी रॅली काढण्यात आली यावेळी परिसरातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या Mari kita tengok महेश यांना आगे बढो हम तुम्हारे साथ आहे अशा घोषणाने आसमंत दुमधुमून गेला होता या प्रसंगी महाविकास आघाडीचे उमेदवार महेश कोटे तसंच माजी नगरसेवक सुरेश पाटील आणि नागेश कल्याळ यांनी आपल्या प्रतिक्रिया प्रसिद्धी माध्यमाशी बोलताना व्यक्त केल्या आज महेश यांनांच्या प्रचारानिमित्त आम्ही सगळ्याजणी पाठिंबा दिल्यानंतर आज भवानीपेठ जाहीर शाहीर वस्ती या माध्यमातून आपले पदयात्रा चालू आहे आणि या पदयात्रा आपण पाहत आहे किती मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद आहे याचाच अर्थ कळतं की येणारा वीस तारखेला किंवा तेवीस तारखेचा निकालावर काय परिणाम होणार आहे आम्ही बदल घडवण्याचा जो हे मांडलं आहे शपथ घेतली त्या बदल नक्की यावेळी घडवणार मी असतील सुरेश पाटील असतील अन्य जे ज्येष्ठ कार्यकर्ते जे भाजपात होतो जे आज तुतारीच्या पाठीशी आहे एवढं एकच कारण आहे की या वीस वर्षाचा कुंटलेला विकास आणि या कुंटलेला विकासला आणि रोज बेरोजगार केलेल्या माणसाला आम्ही लांब ठेवणार आहोत आणि येणाऱ्या काळात आम्ही नक्की बदल घडवून आहोत आज प्रभाग क्रमांक तीनमध्ये या ठिकाणी आपले महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मयश अण्णा कोटे यांचं भव्य पदयात्रा निघालेला आहे जवळजवळ हजार दोन हजार लोक या ठिकाणी जमतील या ठिकाणी आम्हाला दाखवायचं आहे की बाबा विजय कुमार देशमुखचं पदयात्रापेक्षा डबल गर्दी या ठिकाणी करण्यात येईल कारण याचं एकच कारण आहे वीस वर्षात विजय कुमार देशमुखनी इथं काही काम केलेलं नाही आहे तुम्ही सांगावं आज तुम्हाला सर्व माहीत आहे एखादं आम्ही जेव्हा भारतीय जनता पार्टीत शिंदे शिंदेसाहेबांनी एखादी पिठाची गिरणी आणलं नाही म्हणते यांनी एखादं आपलं बीट कुठायचं कांडण मशीन आणू शकलं नाही याला काय अधिकार आहे वीस वर्ष आपण निवडून दिला परंतु वीस वर्षात पालकमंत्री पाच वर्ष होते पाच सात वर्ष आपल्या सोलापूर कृषी बाजार समितीचं चेअरमन होते त्यांनी फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे त्यामुळं लोकं खवळलेत भ्रष्टाचार करून या ठिकाणी पैसे वाटप करलेत त्यांच्या इथं गर्दी बघितलं तर ते सर्व पैसे देऊन लोकं आणालेत काल मोदीच्या सभेला बी गर्दी नव्हती लोकं निघून चालले होते त्यांची गर्दी कमी आहे परंतु पैशांना त्यांनी व्यवहार करालेत आर्थिक व्यवहार करावेत तुम्ही कितीबी पैसे वाटा परंतु लोकं यावेळी महाविकास आघाडीला मतदान करणार आहेत येत्या वीस तारखेला महेश कोटे यांनी त्यांना एक लाख मतानी निवडून येतं म्हणते त्यांनी एक लाख मतानी नाही एक लाख मताना येतं असं मला वाटतं आहे इथं महेश यांना कोठे कमीत कमी, कमी पन्नास हजार मताना यावेळी निवडून येऊ शकते असं ये मला वाटतं आहे शाहीर वस्तीचं परिवर्तन नाही फक्त शेळगी भागात काही ठिकाणी परिवर्तन झालं आहे बाकीचं कुठं परिवर्तन झालेलं नाही आहे शहर वस्तीत तर कुठं रस्ते पाणी ड्रेनेज दिवाबत्ती हे आमचं काम आहे मला एक रुपया निधी दिलं नाही ते मी काम केलेलं आहे इथं काम केले असतील काही नगरसेवक आमचे परंतु त्यांनी काम न करता त्यांनी खड खरंतर मोठमोठे मुट -मुट प्रोजेक्ट आणलं पाहिजे या ठिकाणी एम आय डी सी आणलं पाहिजे वस्त्रोद्योगाचा धंदा उघडला पाहिजे होतं अनेक एम आय डी सीमध्ये कंपन्या आणलं पाहिजे होतं इथं आय टी पार्क आणलं पाहिजे होतं यांनी पालकमंत्री असताना आठ मंत्रीपद होते राज्याचा मंत्री होता एखाद्या राज्यात कुठं फिरलं नाही फक्त शहर उत्तर सोडून कुठं गेलेलं नाही शहर उत्तरमध्ये बी कुठं गेलं नाही फक्त मै मयत पाळणा कुठलं चोळी याच कार्यक्रमाला गेलेलं आहे बाकीच्या कुठल्याही कार्यक्रमाला गेलं नाही पाच वर्षाला एकदा फक्त, फक्त रस्त्यावर आत जोडून फिरायचं हे बरोबर नाही आहे तुम्ही गोरगरिबाचं जर कामच केलं असता गोरगरिबांना मुलांना जर बेरोजगार रोजगार सोडवला असता तर तुमचं काम झालं असं म्हणलं असतो आम्ही आज महाविकास आघाडीकडे आघाडीला पाठिंबा दिलेला असतो तुमच्या पाठीशी राहिलं असतं तुमचं काही काम नाही तुमच्यात जर धमक असेल तर तुम्ही स्मृती मंदिरमध्ये कार्यक्रम घ्या आमच्या महेश अण्णाबरोबर नाही आमच्याबरोबर तुम्ही आमने सामने बसावं असं तुम्हाला मी विनंती करतो ज्यांनी आत्ता इथं बालेकिल्ला म्हणत होते आता हा बालेकिल्ला कोणाचा आहे हे आता लोकांनी दाखवून दिलेला आहे या, दिले या भागामध्ये बदल हे लोकांनी ठरवलेलं आहे कारण वीस वर्षामध्ये त्यांची फसवणूक झाली याच भागामध्ये इथले नगरसेवक संजय कोळींनी मालकाला विनंती केली होती की इथले आमचे मुलांना काम नाही आहे मालक कुणाला तरी कामं लावा पण त्यांचंसुद्धा ऐकलं नाही हे आपलं दुर्दैव आहे त्या ह्या भागामध्ये सगळे आपल्याला माहिती आहे की हातावरचं पोट असणारे लोकं जास्त आहेत आणि त्यांना कामाची गरज आहे आज आपण बघतो आहे मी वारंवार सांगतो आहे की त्यांनी छोटं तरी एखादा युनिट चालू केलं असतं तर आज त्यांना बोलायला जागा राहिली असती प्रत्येक एरियामध्ये लो गेल्यानंतर लोकांची हीच मागणी आहे की हिने काही केलं नाही आणि महेश कोटे काहीतरी करू शकेल ही भावना सगळ्याच्या मनामध्ये आहे कारण मी माझं आय टी पार्कला लेट जरी झालं असलं आता हिनी दोन दोन वर्ष झाले वगैरे म्हणा लागलेत आपल्या सगळ्याला माहिती आहे की एक वर्षापूर्वी भूमिपूजन झालं आणि त्या भूमिपूजनच्या वेळेस पन्नास लाख रुपये खर्च केले पन्नास लाख रुपये डेव्हलपमेंट फंड आणि बांधकाम परमिशनला खर्च झाले दीड कोटी रुपये गा ग्रामदेवत सिद्धरामेश्वराला त्या कंपनीकडनं द्यायला लावले हे जर मला फसवायचंच असतं तर त्या दीड कोटीची नुसती इमारत जरी उभा केली असती तर सगळ्याला कळायला असतं की आय टी पार्कचं काम सुरू झालं आहे पण नुसतं फसवून आपल्याला मतं घ्यायची नाहीत यामध्ये आय टी पार्क आज उलट आपण जर पाहिलं महाराष्ट्रामधल्या बरेचसे आय टी पार्क आज सोल महाराष्ट्र सोडून बाहेर चाललेले आहेत सुद्धा जवळजवळ अठ्ठावीस ते तीस युनिट तिथून बाहेर गेलेले आपल्या सगळ्यांना माहिती आहे त्याचं कारण आहे की महाराष्ट्र शासनाने काही धोरण त्याच्या बाबतीचं आहे ते बदलण्याची गरज आहे कारण फॉरेन कंपनीमध्ये जे त्यांना हे मिळणार आहे त्याचे बेनिफिट्स मिळणार आहेत ह्या कंपन्या मोठमोठ्या येत असताना त्यांना ते बेनिफिट कमी होत चाललं आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये कुठली आय टी नवीन येत नाही पण तरीसुद्धा अशा परिस्थितीतसुद्धा मी सगळ्यांना शब्द देतो की आम्ही आत गेल्यानंतर सगळे नियम आम्ही जे काय पोषक करता येतील ते करण्याचा प्रयत्न करू पुण्यामध्ये सुद्धा आय टी क्षेत्र का सुरू झालं तर त्यांनी पहिल्यांदा क्रिस्टोफर बेनिंजर नावाचं एका आर्किटेक्टला तिथं आणलं आणि बानेर आणि हिंजेवाडी ह्या भागामध्ये आम्ही काय इन्फ्रास्ट्रक्चर करणार आहोत तो इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनी दाखवला आणि लोकांना आव्हान केलं की आम्ही ह्या सगळ्या सुविधा करून देतो आहे तर तुम्ही या आणि त्यावेळी लोक कंपनी त्या ठिकाणी आलेली आहेत आणि त्यामुळं आत्ता आपल्यालासुद्धा तशाच मोठ्या प्रमाणात करायची गरज आहे त्याचवेळी काहीतरी डेव्हलपमेंट होणार आहे नुसतं भूल थापा इलेक्शनला मारून चालणार नाही तुम्ही चार वेळा निवडून आला चार टर्ममध्ये काय केलं तुम्ही सांगा प्रत्येक इलेक्शनला तुम्ही सांगता दररोज पाणी देतो प्रत्येक इलेक्शनला सांगता गेल्या त्यांच्या अजेंडामध्ये सुद्धा आय टी पारचं त्यांनी टाकलेलं होतं तुम्ही काढून त्यांचा गेल्याचा जाहीरनामा बघा मग काय केलं प्रयत्न ते तरी सांगा ना एकसुद्धा प्रयत्न त्याच्यासाठी तुम्ही आय टी आणण्यासाठी केला नाही म्हणजे लोकांना खोटं बोलूनच मतं गेल्यावर सुद्धा घेतला आत्तासुद्धा तुम्ही स्वतःची नाकर्तेपणा दुसऱ्यावर ढकलण्याचा ना प्रयत्न करता महेश कोटेंनी फसवलं म्हणून सांगता अरे तुम्ही काय केलं ते सांगा ना महेश कोटेची काय जबाबदारी नव्हती महेश कोटेला आजपर्यंत काय कोण निवडून दिलेलं नाही आहे त्यामुळं तुम्हाला निवडून दिलं आहे तुम्ही तुम्ही जबाबदारी घेतली आहे तुम्ही आमचं पालकत्व स्वीकारलं होतं ह्या मतदारसंघाचं ह्या पालकत्वामधून तुम्ही लोकांसाठी काय दिलं आहे हे तुम्ही सांगा ना आम्ही काय केलं त्याच्यापेक्षा आम्ही निवडून आल्यावर सांगू ना आम्ही काय केलं ते पाच वर्षानंतर आम्ही हिशोब देणारच आहे पण तुम्ही वीस वर्षाचा हिशोब द्या प्रभाग क्रमांक तीनचे लोकांना माहिती आहे की ह्या भागातली कामं मॅक्झिमम हे सुरेश पाटीलच्या माध्यमातून झालेले आहेत सुरेश पाटीललासुद्धा मारून टाकण्याचा प्रयत्न झाला हे मी सांगत नाही स्वतः सुरेश पाटलांनी दोन दिवसापूर्वी सगळीकडे स्टेटमेंट घेऊन सांगितलेलं आहे इवन त्यांनी काल त्या चार पाच सभा घेतल्या आणि सगळीकडे त्यांनी सांगितलेलं आहे त्यामुळं लोकं सुरेश पाटीलना चांगलं ओळखतात ते काम करणारा नगरसेवक म्हणून जशी त्यांची ही आहे तशीच ख्याती बाळू पाटलाची होती बाळू पाटील आज आमच्याबरोबर असते तर अजून चित्र वेगळं दिसलं असतं पण जरी असलं तर त्यांच्या रूपाने सूरज पाटील पूर्ण त्यांच्यावर दबाव असतानासुद्धा सगळं दबाव बाजूला ठेवून ते आज उघडपणे माझ्या या ठिकाणी काम करत असताना आपल्याला पाहायला मिळतंय आणि नागेश वल्ल्यासुद्धा आता आपल्याला माहिती आहे की पण उघड आलेले आहेत त्यामुळे तीन नंबर प्रभागात कमीत कमी दहा हजार पेक्षा जास्त लीड आम्हाला मिळेल अशी खात्री मी या ठिकाणी देतोय लोक दर्शन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटन ला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका